आपलं शरीर आहे ना, ते एक अद्भुत परफेक्ट सिस्टमसारखं काम करतं. प्रत्येक पेशीला तिचे नियम माहिती आहेत आणि तिथे पाळते. पण कधी विचार केलाय, काय होईल जेव्हा काही पेशी हे नियम तोडतात, जेव्हा त्या बंडखोरी करतात? आज आपण शरीराच्या याच अंतर्गत बंडाची म्हणजेच कॅन्सरची गोष्ट उलगडणार आहोत. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या कथेचा एक महत्त्वाचा धागा थेट आपल्या ताटापर्यंत पोचतो, विशेषतः कर्बोदकांपर्यंत. कर्म पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कॅन्सर शरीरात तयार होतो तरी कसा? ही काही एका रात्रीत घडणारी गोष्ट नाहीये. यामागे एक पूर्ण प्रक्रिया आहे, काही टप्पे आहेत. चला तर मग हे रहस्य समजून घेण्यासाठी थेट पेशींच्या जगातच एक डोकावूया. चला, सगळ्यात आधी हे समजून घेऊया की कॅन्सर म्हणजे नेमकं काय आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक पेशीय बंड आहे. म्हणजे शरीराच्याच काही पेशी शरीराच्या नियंत्रणाबाहेर जातात आणि स्वतःचेच नियम बनवून वागायला लागतात. हे बंड आहे ना, साधारणपणे तीन मुख्य टप्प्यांमध्ये घडतं. सुरुवात होते पेशीच्या डीएनएमध्ये झालेल्या एका छोट्या बदलाने. या बदलामुळे ती पेशी वाढ थांबवण्याचे किंवा नैसर्गिकरित्या मरण्याचे संकेतच धुडकावून लावते. खरं तर आपली रोगप्रतिकारशक्ती अशा बंडखोर पेशींना लगेच शोधून नष्ट करते. पण कधीकधी ही सुरक्षा यंत्रणा कमी पडते आणि मग सुरू होतो तिसरा आणि सगळ्यात धोकादायक टप्पा. या असामान्य पेशी मग अनियंत्रितपणे वाढू लागतात, त्यांच्या गाठी बनतात आणि त्या पसरू शकतात.
पण आता या सगळ्या गोष्टीत एका अशा गोष्टीची एंट्री होते ज्याचा आपण कदाचित विचारही केला नसेल, आणि ते म्हणजे कर्बोदकं. हो, आपल्या रोजच्या जेवणातले कार्बोहायड्रेट्स. या पेशीय बंडात त्यांची नेमकी भूमिका काय असू शकते? याचं उत्तर खरंच थक्क करणारं आहे. आता अतिरिक्त कर्बोदकं म्हणजे काय नक्की? एकदम सोपं आहे. आपलं शरीर ऊर्जेसाठी कर्बोदकं वापरतं. पण जेव्हा आपण गरजेपेक्षा जास्त कर्बोदकं खातो, म्हणजे खूप जास्त भात, पोळ्या, बटाटे किंवा साखर, तेव्हा त्यालाच अतिरिक्त कर्बोदकं म्हणतात.
कर्बोदकांचं काम आहे ना, ते दुधारी तलवारीसारखं आहे. जर आपण गरजेपुरते खाल्ले तर शरीर त्यांचं रूपांतर ग्लुकोजमध्ये करतं आणि ऊर्जा मिळवतं. सगळं काही ठीक चालतं. पण जेव्हा हेच प्रमाण गरजेपेक्षा खूप जास्त होतं, तेव्हा ते अतिरिक्त ग्लुकोज शरीरात चरबीच्या रूपात साठवलं जातं आणि इथूनच खऱ्या अर्थाने प्रॉब्लेम सुरू होतो. तर मग प्रश्न हा आहे की ही अतिरिक्त चरबी आणि पेशींचं बंड यांचा एकमेकांशी संबंध तरी काय? असं काय होतं की शरीर आपल्याच पेशींवरचं नियंत्रण गमावून बसतं? यामागे एक नाही तर अनेक कारणं आहेत. चला, एक एक करून बघूया की नक्की कुठे आणि कसं बिघडतंय. सगळ्यात पहिला आणि थेट कारण म्हणजे इंधन. कॅन्सरच्या पेशींना वाढण्यासाठी प्रचंड प्रमाणात ऊर्जा लागते आणि रक्तातील ग्लुकोज म्हणजेच साखर हे त्यांचं आवडतं खाद्य आहे. म्हणजे रक्तातील साखरेची पातळी जितकी जास्त, तितकं या बंडखोर पेशींना वाढण्यासाठी आयतं इंधन मिळतं. हे अगदी आगीत तेल ओतण्यासारखं आहे.
पण गोष्ट फक्त इंधनापुरती नाहीये. जेव्हा आपण सतत जास्त कर्बोदके खातो, तेव्हा रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायला शरीराला खूप जास्त इन्सुलिन तयार करावं लागतं. काही काळानंतर पेशी या इन्सुलिनला प्रतिसाद देणंच बंद करतात, जणू काही त्या बहिऱ्या होतात. या स्थितीला इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतात आणि ही स्थिती कॅन्सरच्या वाढत्या धोक्यासाठी एक प्रकारे आमंत्रणच ठरते.
आता आपण अजून आत, म्हणजे थेट पेशींच्या पातळीवर जाऊया. जास्त साखर आणि मैदासारखे रिफाईन पदार्थ शरीरात फ्री रॅडिकल्स नावाचे काही अस्थिर कण तयार करतात. हे कण म्हणजे शरीरासाठी छोट्या बॉम्बसारखेच आहेत. ते थेट पेशींच्या डीएनएवर हल्ला करतात, म्हणजे पेशींच्या मूळ कार्यप्रणालीवरच हल्ला होतो. यामुळे पेशींची अंतर्गत नियंत्रण प्रणालीच कोलमडते आणि त्यांच्या बंडखोर बनण्याची शक्यता वाढते.
आणि ह्या सगळ्याचा शेवटचा परिणाम होतो आपल्या शरीराच्या मुख्य सुरक्षा दलावर, म्हणजेच रोगप्रतिकारशक्तीवर. अयोग्य आहारामुळे ती कमजोर होते. आता विचार करा, ज्या यंत्रणेचं काम बंडखोर पेशींना शोधून नष्ट करणं आहे, तीच जर कमजोर झाली तर मग त्या पेशींना वाढायला मोकळं रानच मिळतं.
या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींना जोडणारं एक सूत्र आहे, एक वाक्य, जे सगळं काही स्पष्ट करतं. अतिरिक्त कर्बोदके कॅन्सर पेशींना इंधन देतात आणि शरीराचा पेशींवरील ताबा कमी करतात. हे एकच वाक्य या संपूर्ण प्रक्रियेचा सार सांगतं.
तर मग या संपूर्ण विश्लेषणातून आपण काय शिकलो? यामागचं मूळ तत्व काय आहे आणि ह्याचा आपल्यासाठी नेमका काय अर्थ होतो? चला, आता ते पाहूया. तर या सगळ्या प्रक्रियेत मुख्य खलनायक कोण आहेत? या विश्लेषणानुसार यात प्रामुख्याने समावेश होतो रिफाईंड साखरेचा, मैद्याचा, पांढऱ्या भाताचा आणि इतर गोड पदार्थांचा. हे असे पदार्थ आहेत जे रक्तातील साखरेची पातळी झपाट्याने वाढवतात आणि आपण आतापर्यंत पाहिलेल्या सगळ्या नकारात्मक प्रक्रिया सुरू करतात.
आणि हे सगळं आपल्याला एका खूप मूलभूत आणि महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं. आपल्या शरीरातील अब्जावधी पेशींचं आरोग्य, त्यांचं वागणं आणि त्यांच्यावर असलेल्या शरीराचं नियंत्रण, हे सगळं खरंच आपल्या ताटात काय आहे यावर अवलंबून असू शकतं का? हा एक नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.